नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे व्लॉगमध्ये. आज आहे महाशिवरात्र. तर आज आमच्या महादेवाच्या मंदिरावर आज दिव्याचा कार्यक्रम आहे. तर आई ते सगळे मदत करायलेत आणि मस्त दिव्याचा कार्यक्रम आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा रे मजा येणार आहे. तर चला मग आता व्हिडिओच्या एंडिंगला भेटू आपण, ठीक आहे. रांगोळी काढली आईने, आज शिवरात्र आहे ना, त्याच्यामुळं मस्त कार्यक्रम झाला आज. आई दिवे लावायला काय लावायले?
दिवे लावायले ना.
एवढ्या लवकर का? टाईम झाला नाही ना?
हा, सहा वाजले ना, सहा वाजले.
पण टाईम झाला नाही ना?
झाला नाही, पण लावायचे आपले आपण घरचे लावायला ते.
बरं बरं. मित्रांनो एकदम मस्त दिसणार आहे आता दिवे लावून. हां,
सार्वजनिक आहेत ते ना, तर लाव.
अच्छा अच्छा. पूर्ण एक ले लाईन लाव, एकदम असं लाईन छान दिसते. पूर्ण दिवे लागले मित्रांनो पूर्ण. आता तिथून मस्त रात्री दिव्याचा कार्यक्रम आहे, तिथं पूर्ण दिवे लागतात सगळे. तुम्हाला रात्री व्ह्यू दाखवतो रात्रीचा पूर्ण. मिरवणूक गेली वाटेल आहे ना?
नाही येणार आहे.
हां हां. दिवे कुठं लावायले? हां, लावून टाकू.
तयारी आपली शिवरात्रीची.
एवढ्या लवकर का ग? थांब ना जरा, असं सहा वाजले नाही अजून.
वाजले सहा वाजले.
हा मित्रांनो मस्त कार्यक्रम आहे आमच्या इथे. आता इथून इथपर्यंत पूर्ण दिवे लागतील यामुळे. रात्रीचा तुम्हाला व्ह्यू दाखवल मी, एकदम भारी वाटत. हे आई माझी दिव्याचा कार्यक्रम, दिवे लावणं चालू आहे, भजन चालू आहे. थांब नाही, रात्र होते जराशी.
टाइम झाला बाळा, सहा वाजले रे, सहा वाजले ना, टाइम कुठे?
रात्री छान दिसते का? रात्री छान दिसते. लाव ना दिवा लाव. मस्त कार्यक्रम चालू आहे, दिवा आहे. इकडले विजले का सगळे? हा हा, शांत झालं, पूर्ण विजले. हा हा, बनवायला की लावला दिवे सगळे
चालू की भाऊ.
पूर्ण लावला हो.
हा.
किती बाहेर दिसायले. आता कुठे घेऊन चाललाय?
आता तिथे कुठं जिथे जागा नाही तिथे ठेवून टाकले.
पूर्ण लावतो. किती भारी दिसायले हो.
जाता दही दूध घेऊन बाजाराशी जाता, वाटेला आडवा उभा कान्हा होता, वाटेला आडवा उभा कान्हा होता.
ये लेकरं. तर मित्रांनो, आज होती शिवरात्र, तर एकदम मस्त मजा आली, खूप जल्लोष होता. आणि किती दिवे लावले होते काही? पूर्ण हजार दिवे होते, पूर्ण हजार अकराशे दिवे लावले होते.
हजार हजार अकराशे.
सगळ्यांनी आपापल्या घरासमोर लावले होते. मस्त असे दीप, ते काय म्हणतात त्याला, दीप उत्सव एकदम छान होता.
दीप उत्सव शिवरात्रीचा.
तर त्याचा फुल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा कसा वाटला ते मला स खरं सांगा.
लाईक करा.
आणि आई, तुला कसं वाटलं?
खूप छान, खूप सुंदर, किती छान वाटू लागलं ना मग, वाटूच लागलं चांगलं, छान वाटू लागलं सगळं उत्साह.
हां, भारी. काल तर छान नटली होती, नटली होती, मस्त नटली होती तू तर. हम्म? पण मग गर्दी नव्हती तेवढी का?
अरे किती गर्दी होती आरतीच्या वेळेस, आरतीच्या वेळेस किती आरती.
हां हां, अर्धी होती, आधी नव्हती वाटेल.
हां, आपले नगरसेवक होते पुन्हा गल्लीमध्ये, आरती पूजा,
हां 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 हम्म, हम्म. हां हां मस्त मित्रांनो, एकदम छान वाटलं.
रांगोळ्या, सगळ्या गल्लीचे दिवे, किती छान वाटू लागले.
रांगोळ्या काढल्या होत्या, पूर्ण पूर्ण गल्लीत दिवे होते, पूर्ण पूर्ण अखंड पूर्ण गोपाळनगरमध्ये हे होते आमचे.
हम्म. खूप छान वाटू लागलं.
हम्म.
तुमचं गोपाळनगर असं सुंदर वाटत होतं की बस दीप उजेडच उजेड आमच्या गोपाळनगरमध्ये.
हम्म. हम्म. तर तुम्ही बी एक वेळेस या शिवरात्रीला आणि बघा इथला जल्लोष.
भेट द्या आणि छान वाटते.
हां, छान वाटते.
हम्म.
तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर ठीक आहे, आता चला एवढंच होतं. स्वतःची काळजी घ्या, आईबापाची काळजी घ्या आणि बाय. ठीक आहे.